दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वरला नववर्षाच्या पूर्वसंध्येला पर्यटकांची पहिली पसंती मिळत आहे. दररोज हजारो पर्यटक येथे दर्शनासाठी आणि पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी दाखल होत आहेत. केवळ स्थानिकच नव्हे तर देश विदेशातून अनेक पर्यटक आणि शिवभक्त हजारोंच्या संख्येने येथे हजेरी लावत आहेत. विविध शाळांच्या सहली देखील कुणकेश्वराच्या इतिहासाची आणि सौंदर्याची अनुभूती घेण्यासाठी दाखल झाल्या आहेत. दर्शनासोबतच भाविक इथल्या निसर्गरम्य आणि स्वच्छ समुद्र किनाऱ्यावर पर्यटनाचा मनसोक्त आनंद लुटताना दिसत आहेत. मंदिराबाहेर भाविकांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. मात्र तरीही भाविकांचा उत्साह कमी झालेला नाही. अत्यंत शिस्तबद्ध आणि शांततेत भाविक श्रींचे दर्शन घेत आहेत. भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने चोख नियोजन करण्यात आले आहे. सुरक्षेपासून ते पिण्याच्या पाण्यापर्यंत सर्व सोयींकडे विशेष लक्ष देण्यात आले आहे. या संपूर्ण नियोजनाबाबत आणि वाढत्या गर्दीबाबत देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. श्री क्षेत्र कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय एकनाथजी तेली साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, आपल्या या ठिकाणी सध्या श्री श्रींचे दर्शन घेण्यासाठी दिवसाला हजारोंच्या वरती जे भाविक आहेत ते येत आहेत आणि वर्षभरात जी श्रींची सेवा आहे ती आपल्या माध्यमातून घडत आहे. काय सांगाल एकंदरीत या सर्व बाबतीत?
सर्वप्रथम समर्थ न्यूज या चॅनलचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, कौतुक करतो, धन्यवाद देतो. या ठिकाणी आत्ताच आपण केलेल्या प्रश्नाप्रमाणे स्वयंभू श्रीदेव कुणकेश्वर कोकणची काशी स्फूर्तिस्थान, ऊर्जास्थान अशा प्रकारचा एक मोठं ऊर्जास्थान असलेलं आणि मोठी महती असलेलं हे स्थान आमचं स्वयंभू कुणकेश्वर आज जगाच्या नक्षा नकाशावर साता समुद्रापलीकडे ते गेलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून देशातल्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून सुद्धा आज आमच्या कुणकेश्वराच्या शिवशंभूच्या दर्शनासाठी लोक या ठिकाणी येऊन नतमस्तक होतात, दर्शन घेतात आणि मनप्रसन्नतेने त्याप्रमाणे पुढे जातात. आता सांगायचं झालंच तर आत्ता ह्याच्यापूर्वी आम्ही काही कार्यक्रम घेतले, त्याच्यामध्ये दीपोत्सव असेल, रापण महोत्सव असेल, भजन स्पर्धा जिल्हास्तरीय असतील, त्यानंतर ध्यानधारणा शिबिर हे देशातून लोक या ठिकाणी मोठमोठे मंडळी आली होती. त्याच्यानंतर बाळूमामांचं ज्ञानेश्वरी पारायण, अशा प्रकारचे मोठे मोठे कार्यक्रम या ठिकाणी आमच्या या पवित्र भूमीमध्ये कुणकेश्वराच्या आवारात झालेले आहेत. आणि हे हे जे कार्यक्रम झाले ते भरपूर भरगच्च आणि मोठे झाले आणि ते पूर्ण तुमच्यासारख्या चौथ्या जो आधारस्तंभ आहे, जो स्तंभ आहे पत्रकारिता, त्या चौथ्या स्तंभाने हे पूर्ण कार्यक्रम पूर्ण जगात नेले. आणि त्यामुळे झालं काय की ह्या आमच्या स्वयंभूची महती, ख्याती आणि महत्त्व आणि ऊर्जा किंवा जे काय तिथं प्रचंड संपत्ती आहे अशा यातली ती लोकांपर्यंत पोहोचली. आणि त्या माध्यमातून आज लोक एवढे आकर्षित गेले आहेत की कोकण गोव्यात जरी मग आता गोव्यामध्ये सुद्धा आता लोक तेवढे जाण्याचा ओघ कमी झालेला आहे. तर गो कुठेही आलं, गोवा म्हणा किंवा पूर्ण कोकणमध्ये म्हणा, तर कुणकेश्वरला आल्याशिवाय कुठलाही भाविक भक्तगण किंवा पर्यटक आल्याशिवाय राहत नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आता आमच्याला एक मोठी जबाबदारी आलेली आहे की त्यांची येण्याची व्यवस्था, त्याच्यानंतर इथं पार्किंग व्यवस्था, त्यानंतर त्यांना पाण्याची व्यवस्था किंवा आरोग्याला जे काय रोजच्या भौतिक सुविधा लागतात त्या दृष्टिकोनातून आमचे देवस्थान ट्रस्ट, आणखी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ त्या पद्धतीने नियोजन आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व आवाहन करतोय सर्व भक्तगणांना आणि पर्यटकांना की आपण चांगल्या पद्धतीने या, आपल्या आरोग्याची काळजी घ्या. इथं आल्यानंतर शिस्तीत, ज्याप्रमाणे शिस्तीचं नियोजन केलेलं आहे, रांगेत दर्शन घ्या. या ठिकाणी कुठल्याही पावित्र्याला धक्का लागणार नाही. या ठिकाणी काही अशी ठिकाणे आहेत की ती जपली पाहिजे, त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे. उदाहरणार्थ आता आमच्या समुद्राच्या इथं एकशे आठ शिवपिंड आहेत. ह्या शिवपिंडावर काही पर्यटक येऊन त्याच्यावरती चढतात, तर असं करू नका. शेवटी आमच्या या शंभूच्या पावित्र्याला धक्का पोचतो. तर प्रत्येक भाविकाने आणि प्रत्येक पर्यटकाने ह्या सगळ्या पावित्र्य गोष्टीचा, पवित्र ठिकाणांचा जपल्या पाहिजेत आणि त्याप्रमाणे काळजी घेऊन या ठिकाणी आल्यानंतर शिस्तीत दर्शन घेऊन मनप्रसन्नतेने त्याप्रमाणे सर्वांना आनंदात, उत्साहात, गुण्यागोविंदात दर्शन मिळण्यासाठी सुद्धा आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे तिथं रांगेत आता जवळजवळ तीन तीन चार चार तास लोक सगळे उभे राहून, म्हणजे ते बाब भांडण केलं, संघर्ष केला असं पण नाही आहे. आणि त्यामुळे भाविक भक्तगणांकडनं सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य लागतंय. आम्ही जे आवाहन करतो त्या प्रत्येक आव्हानाला आम्हाला ते सगळं प्रतिसाद देत आहेत. त्याप्रमाणे दोन दोन तीन तीन चार चार तास भाविक भक्तगण उभे राहून, लाईनीत उभे राहून, शांतता पाळून आमच्या श्रीची, आमच्या ऊर्जास्थानाची स्वयंभू कुणकेश्वरचं मनप्रसन्नते चरणी लीन होऊन भक्तिमय वातावरणात आणि गजरा गजरनामाचा घोष करत या ठिकाणी सर्वजण चांगल्या प्रकारे दर्शन घेत आहेत आणि आनंदी आणि चांगल्या याच्या प्रमाणे ते पुढे मार्गस्थ होत आहेत. त्या दृष्टीकोन त्यात आणखी एक महत्त्वाचं आहे की आल्यानंतर इथे समुद्रामध्ये आंघोळीला उतरू नये, जर गेलं तर जास्त उंच पाण्यामध्ये जाऊ नये. म्हणजे सांगायचं एवढंच आहे की ज्या गोष्टीसाठी तुम्ही येत आहे किंवा ज्या आमच्या शंभूचं दर्शन घ्यायला येत आहे त्याला अघटित कुठली गोष्ट घडता कामा नये आणि कुठल्या प्रकारचा डाग त्या ठिकाणी लागता कामा नये, अशा प्रकारचं सर्वांनी बंधन पाळावं, नियम पाळावेत. आणखीन आम्ही आवाहन केल्याप्रमाणे जे काय शिस्तीचं पालन आम्ही सगळ्या येणाऱ्या भाविक भक्तगणांना सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा देण्यासाठी सुद्धा देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत कुणकेश्वर ग्रामस्थ हे सुद्धा सज्ज आहेत. आणि एक बघितलं तर आज एक जसं यात्रेचं स्वरूप होतं, हजारोंच्या संख्येने या ठिकाणी सगळा भाविक भक्तगण असतात. आणखीन लाखोंच्या म्हटलं तरी का वावगं ठरणार नाही. आज तुम्ही बघताय की वाहनांची ताफा म्हणजे सगळ्या आमची जे पार्किंग जी व्यवस्था आहे ती सगळी पार्किंग व्यवस्था पूर्णतः वाहनाने भरलेली असते. एवढ्या मोठ्या अलोट गर्दी, बीचवर सुद्धा अलोट गर्दी असते आणि येणारा भाविक भक्तगण या सगळ्याचा आस्वाद घेत असतो, आनंद लुटत असतो. आणि या ठिकाणी पवित्र भूमी म्हणजे निसर्गाने सुद्धा या ठिकाणी भरभरून दिलेलं आहे. हे सुद्धा निसर्गाचं लेणं, परमेश्वराचं, आमच्या कुणकेश्वराचं लेणं. खरोखरच आम्ही आम्हाला स्वतःला पुण्यवान समजतो आणि इथं येणाऱ्या भाविक भक्तगणाला सुद्धा आम्ही पुण्यवान समजू असं म्हणायला हरकत नाही. तर ह्या सगळ्यासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करायचं आणि चांगल्या प्रकारे, चांगल्या विचाराने आणि गुण्या गोविंदाने, आनंदाने, उत्साहाने या ठिकाणी दर्शन घेऊन, समजा इथं आता कालच्या वेळेला इथं होमस्टे शिल्लक नाहीत, कुठले हॉटेल शिल्लक नाहीत, रूम शिल्लक नाहीत, म्हणजे खाण्यापिण्या जेवणा बिवणाच्या सगळ्या बचत गट असू देत, छोटी मोठी हॉटेल असू देत, म्हणजे इथला जो काय दरडोई उत्पन्न वाढण्याचा जो काय विषय आहे किंवा विकास, प्रगती किंवा आणि तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा आता महत्त्वाचं बोलायचं झालं तर पालकमंत्री आमचे नितेशजी राणे साहेब आज दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी आज त्यांनी एक विडा उचललेला आहे आणि त्या प्रकारे चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी ते अगदी तळमळ तन मन धन कळकळीने तळमळीने अगदी हृदयापासून त्यांचं काम चाललेलं आहे. मग ते त्याचाही त्यांचाही ह्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्या दृष्टिकोनातून पर्यटन वाढीच्या दृष्टिकोनातून, जिल्ह्यामध्ये पर्यटन वाढीच्या दृष्टिकोनातून किंवा विकासात्मक दृष्टिकोनातून प्रत्येक दरडोई उत्पन्न वाढेल आणि आमचा जिल्हा, प्रत्येक ग्रामस्थ, प्रत्येक नागरिक आपल्या आयुष्यात सुजलाम सुफलाम कसं होईल, त्यांची प्रगती कशी होईल, आणखीन त्यांचे जे विचार आहेत, त्यांचे जे स्वप्न आहेत ते साकारण्यासाठी त्या ह्याच्यापर्यंत कसं जाऊ, ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यासाठी इथलं शासन म्हणा, पालकमंत्री म्हणा, सगळेच ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करतायत, चांगले नियोजन करतायत. तर पुन्हा एकदा मी आमच्या सर्व भाविक भक्तगणांना सांगू इच्छिन, आवाहन करू इच्छिन की तुम्ही या, आनंदाने या, शिस्तीने या, स्वतःची काळजी घ्या. जाताना पण परतीच्या वेळेला स्वतःची काळजी घ्या. ड्रायव्हरने सुद्धा चांगल्या पद्धतीने आपली ड्रायव्हिंग करावं. इथं सुद्धा पार्किंगला लावताना गाड्या कुठल्या प्रकारचा तंटा होणार नाही असं आमच्या स्वयंसेवकांना सुद्धा सहकार्य केलं पाहिजे अशा प्रकारचं आवाहन करीन. आणि आपण चांगल्या प्रकारे भविष्यात तुम्ही तुमचं उत्तम तुम्हाला आयु आरोग्य लाभो, तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो आणि तुम्हाला सुबुद्धी देवो सर्वांना आणि प्रचंड शक्ती देऊन आपलं जे आयुष्य या परमेश्वराने कुणकेश्वराने दिलेलं आहे ते सुजलाम सुफलाम हो असं मी कुणकेश्वर चरणी प्रार्थना करेन, कळकळीची विनंती करेन आणि पुन्हा एकदा या सर्व जणांना मनपूर्वक शुभेच्छा देईन. धन्यवाद देईन.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.